रायगडमध्ये सध्या पावसाचा जोर वाढला असून सर्प रस्त्यावर किंवा घराच्या आवारात येण्याचं प्रमाण देखील वाढलंय. अशातच म्हसळा शहरात चक्क चालत्या स्कूटीच्या स्टेरिंगमधून सापानं डोकावल्यामुळे चालकाला धडकी भरल्याची घटना घडली आहे. शनिवारी सायंकाळी वेटकोळी हा तरुण पाभरा येथून सामान खरेदीसाठी म्हसळा शहरात आला होता. सामान खरेदी करून झाल्यावर तो पुन्हा पाभरा इथं जाण्यासाठी निघाल्यावर त्याला स्टेरिंगच्या टोकाला काठीसारखं काहीतरी दिसलं. तो ते काढण्यासाठी गेला असता ती काठी नसून साप आहे हे समजल्यावर त्यांनी ती स्कूटी सोडून तेथून बाजूला पळाला. यानंतर स्कूटीमधला साप बघण्यासाठी लोकांनी प्रचंड गर्दी केली. दुसरी घटना तालुक्यातील खरसई इथं घडली असून धर्मा पाटील यांच्या आवारात अचानक नाग आला. नागाला पाहून पाटील यांच्या कुटुंबानं सर्पप्रेमी सुमित म्हशीलकर याला बोलावलं. या दोन्ही सापांना सुमित यानं रेस्क्यू करून जंगलात सोडून त्यांना जीवदान दिलंय.